Solapur शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते व माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील हुतात्मा शॉपिंग सेंटर येथे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालय सुरू केले आहे. त्याचा उद्घाटन सोहळा शुक्रवारी पार पडला. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आगामी महापालिकेच्या अनुषंगाने स्थानिक परिस्थिती पाहून आघाडीचा निर्णय घेणार असून आघाडीबाबत आपला पक्ष सकारात्मक असल्याचे सांगितले.
2-3 दिवसा अगोदर की स्थानिक निवडणुका संपल्यानंतर भाजपचं ऑपरेशन लोटस देखील मोठ्या म्हणजे प्रमाणात होणार आहे. आगे आगे देखो होता की असं म्हटलं जातं. तर ह्या म्हणजे भाजप जे आहे, इनकमिंग जे वाढली आहे भाजपमध्ये, त्याच्यावर तुम्ही कसं, काय प्रतिक्रिया तुमची?
जो तो आपापला पक्ष वाढवायला बघतो, आम्ही करतोय प्रयत्न. आमच्याकडे इनकमिंग चालू आहेत ज्या त्या भागातली, ते करत राहणार, त्यात काय वेगळं बघायचं आहे.
नाही, म्हणजे तुमच्या सुधीर खरटमल देखील महायुतीमध्ये गेले तर परवाच काही दिवसांपूर्वी.
शुभेच्छा त्यांना.
ऑफिस उद्घाटन
आज कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे.
आज कार्यालयाचं उद्घाटन झालं.
या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्यातल्या, ग्रामीण भागातल्या, शहरातल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना उठबस नागरिकांना समस्या घेण्यासाठी, अडचणी समजून घेण्यासाठी एक ठिकाण झालेलं आहे. आणि निश्चितच या ऑफिसचा फायदा जिल्ह्यातील राष्ट्रवादी आदरणीय पवारसाहेबांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांना होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही शुभ वास्तू आहे. ज्यावेळेस मागं महेश गादेकर साहेब अध्यक्ष होते, 2012 साली हे कार्यालय होतं, त्यावेळेस 17 नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे आम्ही आता 17च्या पुढे जाऊ अशी चांगल्या शुभ वास्तूत आलेलं आहे आणि नक्कीच पुढे जाऊ त्यातनं.
महापालिकेचे इलेक्शन पुढे ढकललं जाते असं बोललं जातं. आता 27लाच होईल, एवढे दिवस गेलेत आता एक तर काय कसं?
आरक्षण जास्त पुढे गेले काही ठिकाणी. आता सुप्रीम कोर्ट 25ला काय निर्णय घेते त्याच्यावर आपण पाहायचं काय होतं ते. तर आम्ही तयारी तर करतो.
ठीक वातावरण आहे, त्याबद्दल आपण कसं पाहता?
एकंदरीत राज्यामध्ये जे काही नगराध्यक्ष झालेले आहेत, कशा पद्धतीनं दहशतीच्या खाली सगळे झालेले आहेत, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ही सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं लोकशाही प्रक्रिया आहे. लोकशाही प्रक्रियेमधून जनतेच्या मतावरती निवडून जाणं, त्याला फेस करणं ह्याला सगळ्यात महत्त्व आहे. त्या दृष्टिकोनातून सत्ताधाऱ्यांनी वागायला पाहिजे, लोकांच्या मताचा आदर केला पाहिजे. इथं कुठं तर लोक मताचा अनादर केल्यासारखं वाटतं या माध्यमातून.
तर आगामी महापालिका निवडणुका असेल किंवा ग्रामपंचायत आता जे सुरू आहे, तर त्याची तयारी कशी असेल साहेब आपल्या इथे?
आता आम्ही
महाविकास आघाडी होईल का?
महाविकास आघाडी जिथं जिथं शक्य आहे तिथं आम्ही सगळेजण करतोय आणि सगळ्यांना समविचारी जे कोण कोण असतील सगळ्यांना घेऊन करतोय. सोलापूर महानगरपालिकेच्या बाबतीत बोलायचं झालं तर निश्चितच आम्ही महाविकास आघाडी म्हणून सर्वजण एकत्रित येऊ आणि एकत्रितरित्या या ठिकाणी लढा देऊ.
MIMला सोबत घेण्याचं चाललेली चर्चा, तर ते कसं असेल?
अजून आमचं त्यांच्याविषयी काही चर्चा झालेली नाही आहे. सध्या महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण चर्चा करतोय.
परंतु खैरे सांगतात, जर त्यांना तुम्ही घेतलं तर ते महाविकास आघाडीत येणार नाहीत.
खैरे साहेबांचं माझं बोलणं झालं. साहेबांनी सांगितलं की एक 2-3 दिवसात पुन्हा एकदा ते सोलापूर जिल्ह्याचा दौरा करतील, तेव्हा आम्ही सगळे एकत्रित बसणार आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आम्ही सर्व पदाधिकारी, काँग्रेसच्या वतीनं प्रणितीताई, शहराध्यक्ष नरोटे असतील, सेनेचे पदाधिकारी असतील, अजून इतर कोण बरोबर येणार असेल, सगळ्यांचे प्रमुख पदाधिकारी बसून आम्ही निर्णय घेणार.
खासदार साहेब, मी अजून एकदा त्याच अनगरच्या प्रश्नावर येतो. उज्ज्वला थिटे यांचं जे अर्ज अवैध ठरवण्यात आलेला आहे, या अर्ज अवैध ठरवण्याच्या प्रक्रियेकडे कसं बघता? कारण सूचकाची सही नव्हती, निवडणूक अधिकाऱ्यांनी अर्ज भरताना जे आहे त्यांना इन्फॉर्म केलं नाही असं देखील त्यांनी आरोप केलेला आहे. आणि काही जणांनी तर असं केलं की ते खोडलं आहे, काही टेक्निकल तांत्रिक हे ह्याच्यामुळे खोडलं आहे. ते ह्याच्याकडे सगळ्या प्रक्रियेकडे कसं बघता तुम्ही?
एकतर तिथली इलेक्शन आम्ही लढवलेली नाही आहे अनगरची, त्यामुळे सखोल माहिती मी काही घेतलेली नाही त्यातली. माध्यमांच्या माध्यमातून जे माझ्यासमोर येते त्या गोष्टी नुसत्या चर्चाच आहेत, खरं कोणती वस्तुस्थिती आहे हे मी डिटेलमध्ये जाऊन पाहिलेलं नाही आहे. परंतु मी मगाशी जसं म्हणलं की लोकशाही पद्धतीच्या पद्धतीनं आपण तोंड दिलं पाहिजे. दबाव आणून जागा बिनविरोध करून हे चुकीचं आहे. लोकांना मतं टाकू द्यात, लोकांना त्यांचं मत व्यक्त होऊ द्या आणि त्याला तोंड दिलं पाहिजे सगळ्यांनी लोकशाहीमध्ये. ते तुमचा विजय होऊ द्या नाही तर पराजय होऊ द्या, तोंड द्यायला शिकलं पाहिजे.
ते म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांनी अजून डिक्लेअर पण केलं नाही आहे की नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली, परंतु त्यांनी जल्लोष वगैरे साजरा केला आणि जल्लोष साजरा करताना जे आहे बाळराजे पाटील, जे राजन पाटील यांचे चिरंजीव आहेत, त्यांनी अजित पवारांना डायरेक्ट ओपन चॅलेंज दिलं होतं. तर सर्व स्तरातून टीका करण्यात आली होती की उपमुख्यमंत्र्यांना टीका असं.
त्यांची युती आहे, त्यांनी बघावं, आमचा प्रश्नच येत नाही तिथं. ते एकत्रित संसार करतात, त्यांचं त्यांनी ठरवावं.
जे आपल्याला प्रभारी केलेलं आहे तिकडं चार्जेस दिलेले आहेत म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने, तेच आमदार आपल्यावर म्हणतात की बाबा त्यांनी जे जबाबदारी घेतली विजयाची पण पराभवाची पण स्वीकारावी असं त्यांनी.
शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी जबाबदारी टाकलेली आहे आणि ती मी पार पाडतो. जय पराजय हा नंतरचा विषय. ही जे आमच्यासाठी जे खासदार असतील, आमदार असतील, पक्षाचे नेते मंडळी असतील, ज्यांच्यासाठी जे कार्यकर्ते पळतात त्यांचं इलेक्शन आहे. ते आमच्या मागं उभं राहतात, आमच्या इलेक्शनला पळून पळून रात्रंदिवस काम करतात. आज त्यांचं इलेक्शन आहे आणि साहेबांचे आदेश आहेत, त्यांच्या मागं उभं राहायचं, त्यांच्यासाठी लढायचं. जिंकणं हरणं हा बाब गौण आहे, त्या कार्यकर्त्यासाठी पळायचं आणि त्यासाठी आम्ही अहोरात्र झटतोय आणि झटणार आहे आम्ही सगळी.
काल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.